ऑफिसमध्ये तुम्हाला ईमेल पाठवायचा आहे सिक लीव्ह रिक्वेस्ट म्हणून. सिक लीव्ह म्हणजे आजारी पडलं म्हणून रजेसाठी, रिक्वेस्ट म्हणजे विनंती करायचा, असा मेल पाठवायचा आहे. कसा लिहायचा इंग्लिशमधून पाहूया. सब्जेक्ट, सब्जेक्ट म्हणजे विषय, sick leave request. Sick leave request, आजारी पडलो म्हणून रजेचा अर्ज किंवा विनंती. Dear sir or ma'am, dear किंवा रिस्पेक्टेडही चालेल. Respected sir or ma'am, respected आदरणीय सर किंवा madam. I am not feeling well today. I am not feeling well today. आज मला बरं वाटत नाहीये. The doctor has advised to take rest for today and tomorrow. The doctor has advised to take rest for today and tomorrow. डॉक्टरांनी आज आणि उद्या विश्रांतीचा सल्ला दिलेला आहे. I request sick leave for 2 days, 8 Feb 2026 and 9 Feb 2026. I request sick leave for 2 days, 8 Feb 2026 and 9 Feb 2026. अर्थ असा झाला की मी 8 आणि 9 फेब्रुवारीसाठी सिक लीव्ह म्हणजे आजारी पडलोय म्हणून रजेचा अर्ज किंवा विनंती करत आहे. I will resume work from day after tomorrow. I will resume work from day after tomorrow. मी परवापासून परत कामावर रुजू होईन. Thank you for your understanding. Thank you for your understanding. Thank you, आभारी आहे. आणि रिगार्ड्स, विथ रिगार्ड्स म्हणजे आपण जसं लिहितो कळावं आणि नमस्कार किंवा तुमचाच, त्या पद्धतीने विथ रिगार्ड्स आणि खाली तुमची सही.